काळाची उडी पडेल वाजवा सोडविना तेव्हा माय बाप. कारण का जर काय पण तुझ्या पाठीमागे लागतो लक्षात ठेवा, तिथं कोणी सोड येत नाही, कोणी येत नाही महाराज. विश्वसंपन्न राजा असणारा रावण, हो किती अक्क सोन्याची लंका होती लक्षात ठेवा. कोटी घरे काशाने तांब्याचे शुद्ध कंचनाचे सप्त कोटी. हा रावण विश्व ऐंशी हजार बायका होत्या, लाख पर पोर होते, सव्वा लाख नातू होते. आता जर आमदारकीला उभारला असता गरजेचं पट्ट्याचं मतदान एकट्याच तेवढं, विरोध पार्टीचा उभारायची का ताकदच नव्हती. हो एवढं मतदान करतो होतं महाराज. हो कारण त्याच्या आधी मंदोदरी ना, मंदोदरी तिच्या अंगाचा सुगंध होता. रामायण सांगते बघा, मी सांगत नाही. तिनं वाळल्या झाडा खाऊन चालली ना, त्या वाळ्या वाळल्या झाडाला सुद्धा पालवी फुटायची तिच्या अंगाच्या सुगंधानं. आमच्या बाया जर यदा कदाचित सोयाबीन चालल्या वावरातून तर शेंगा गळल्याशिवाय राहणार नाही. एवढेच आपले लक्षात ठेवा. तो रावण मी कारण का त्या रावणानं, कारण नऊ घराला लक्षात ठेवा, पायऱ्या केल्या नऊ घराच्या आणि शनीला पालथं घातलं होतं. काय रावण असं लक्षात ठेवा. तेहतीस कोटी देव बंदी खाण्यात घातले होते, तेहतीस कोटी देव, थोडे नाही, एक दोन देव नाही, तेहतीस कोटी देव बंदी खाण्यात होते महाराज. कारण काका महाराष्ट्र होतो ना येडा गणपती बाप्पा, तो गाढो वळवला होता, गाढो वळवला. रामायण आहे लक्षात ठेवा. हो आपण खंडोबा म्हणतो ना, खंडोबा का दाड्या करा होता, दाड्या रावणाची. हो इकडे उठाला उशीर झाला, बांबूने हाणला खंडोबाला. कोण रावण? तेव्हापासून येळकोट येळकोट.
जय मल्हार.
हा लक्षात ठेवा. आणि सूर्यनारायण दैती लावला होता महाराज. तुम्ही आमची जी मडकी घडवीत ना ब्रह्मदेव, ती पंचांगण सांगायला होते. तो कारण का रावण गेला, हा विश्व संपन्न राजा रावण गेला. कारण का मंदोदरीने हिरवी साडी घातलेली आहे, कारण का हातामध्ये बांगड्या घातल्या हिरव्या, हळद कुंकू सवासने लावत निघाले आहे. आणि नारद महर्षी आले. आई साहेब काय करता रे नारदा, विश्व संपन्न असणारा राजा रावण गेला रे, रावण गेला. त्या टायमाला म्हणले बंदीखान्यातले देव सोडून द्या. बंदीखान्यातले देव सोडून दिले महाराज. पार्थिव समुद्राच्या कडेला आणले. कारण का ब्रह्मदेव काय करत आहेत, तुपाची धार ओतत आहेत. आणि नारद गेले, नारदाला विचारलं, पिताश्री काय करता? अरे ज्याची मी नोकरी करतो, विश्व संपन्न असणारा राजा रावण तो गेला. कारण का तो जाऊ शकतो? हो. म्हणजे तो राजा असो, रंग असो, कोणी असो, एकदा काळाची उडी पडली ना तिथं कोणी सोडत नाही रे,
नाही रे, नाही कोणाचे कोणी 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 कोणाचे
हो, कोण कोणाचं नाही महाराज. विश्व संपन्न राजा रावणाला जावं लागलं. शरीर माती जाणार, शरीर माती जाणार. आ, पुढे कोणी नाही येणार, पुढे कोणी नाही येणार. कोणी नाही. हा, कोणीच येत नाही महाराज त्या सगळं काय होतं, सगळं मातीत जाणार, काय नाही. म्हणून तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
सोडविना राजा भेटीचा चौधरी, सोडविना राजा.